ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मागील एका वर्षापासून अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील वॉर्ड क्रमांक 56 मधील पथदिवे गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. हे पथदिवे संबंधित बिल्डरने लावले होते. सदरील पथदिवे नगर परिषदने ताब्यात घेऊन देखभालीसाठी घ्यावे यासाठी स्थानिक बिल्डरचे कोणतेही हरकत नसल्याचे पत्र शिवसेना युवासेना शहराधिकारी निशांत नागो पाटील यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. 8-15 दिवसाचा पाठपुरावा करून सदर रॉयल फ्लोरा ते ऑरेंज मेडिकल रिलायन्सपर्यंत बंद असलेले पथदिवे अखेरीस चालू करून सदर रहदारीचा रस्ता प्रकाशमय करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांनी निशांत नागो पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत.
आणि रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स फेज 2 यांच्या वतीने आज आम्ही रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहोत. आपले अंबरनाथ शहराचे युवा शहर प्रमुख श्री निशांत नागो पाटील यांच्या कार्याचा आढावा आपण गेल्या अनेक वर्षापासून घेत आहोत. 2-3 वर्षापूर्वी या ठिकाणी आपण जे जे वृद्ध मंडळी, नागरिक या ठिकाणी फिरायला जात होते, त्यांना अतिशय गंभीर परिस्थितीला ठिकाणी सामोरं जावं लागायचं. भरपूर प्रमाणात अंधार आणि बिल्डरांच्या ठिकाणी सपोर्ट नव्हता. पण त्यांनी अतिशय शून्यातून आपल्या कार्याच्या जोरावर, युवा संघटनेच्या जोरावर या आपल्या विभागाला अतिशय न्याय मिळवून दिला. या ठिकाणी पथदिवे आपण या ठिकाणी लावले. अतिशय रोषणाई या ठिकाणी एरियात आपण सगळ्यांना दाखवली. एक उजेड म्हणतो आपण, अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचा एक त्यांनी मार्ग दाखवला. आणि शिवसेना हा जो पक्ष आहे, मुळात ते व्यासपीठ आहे, हे संघटनात्मक व्यासपीठ आहे. संघटन कौशल्य या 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 आपलं वाढत असतं आणि आपण म्हणतो की महाराष्ट्राला जी पार्श्वभूमी आहे ती शिवसेनेचीच असते आणि शिवसेनेकडे हा युवा वर्ग आकर्षित होत असतो. पण त्यांनी आपल्या कार्यातून विविध प्रकारच्या बिल्डिंगाच्या माध्यमातून बिल्डरांचे पत्र घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असो, अंबरनाथ नगर परिषद असो, अशा ठिकठिकाणी मोर्चा आणि संघटनेच्या विविध पद्धतीने नियोजन करून आंदोलन काढून आपला प्रश्न मार्गी लावला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी असो किंवा आपल्या शिवसेनेचे वरचे जे आमदारचे लेवलचे माणसं असो, त्यांच्याशी उत्कृष्टपणे संवाद साधून आपल्या कार्याची पोचपावती, आपल्या कार्य काय करायचं आहे, आपल्या समाजामध्ये स्थान काय आहे आणि पुढे जाऊन आपलं कोणतं कार्य आपल्याला प्रगतीपथावर न्यायचं आहे, यांनी उत्कृष्टपणे या ठिकाणी मांडणी केली. त्याचप्रमाणे सर्व युवा वर्गामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांनी आपला सगळ्या युवा वर्गाचा पाठिंबा त्यांना मिळवला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संघटन कौशल्य वाढवायचं आहेच, पण निशांत नागो पाटील यांना आपल्याला अंबरनाथ नगर परिषदेवर नगरसेवक तथा अनेक पुढील पदाक्रांत करण्यामध्ये आपला मोलाचा वाटा राहील आणि आपण त्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत. आज रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स ते ऑरेंज मेडिकलपर्यंत सकाळच्या वेळेस आपण प्रभात काळी बघतो की अनेक गृहस्थ मंडळी आता त्यांची संख्या वाढलेली आहे. नियमितपणे मॉर्निंग वॉक करणारे लोकांची संख्या वाढली आहे आणि लोक विचारतात की हे कोणी केलं. लोकांना आपोआप आता कळायला लागले की ही कामाची पोचपावती आहे, ही कामाचा त्यांनी एक प्रकार दिल्याचा संदेश आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निशांत नागो पाटील यांच्याकडनं अशाच कामाची अपेक्षा करू आणि ते अतिशय जोमाने काम करत आहेत आणि अतिशय जोमाने काम करत राहतील ही त्यांच्याकडनं अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आमच्या रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्सच्या वतीने आम्ही आपले युवा शहर प्रमुख निशांत पाटील यांचा सत्कार करणार आहोत. सत्कार मूर्ती निशांत पाटील यांचा सत्कार करतील श्री आमच्या कॉम्प्लेक्सचे मंडळाचे ज्येष्ठ अध्यक्ष श्री साईनाथ ठाकूर सर. आज आपल्या अंबरनाथ परिसरातील जमलेले तमाम शिवसैनिक यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी आपले अंबरनाथ शहराचे युवा शहर प्रमुख निशांत नागो पाटील यांच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहोत. सत्कार मूर्तींचं कार्य अभिनंदन या प्रकारे करायचं की कारण असे आहे की आज आपल्या रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स ते ऑरेंज मेडिकल ते रिलायन्सपर्यंत जे पथदिवे आपले बंद झाले होते गेल्या एक वर्षापर्यंत, ते त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून हा प्रश्न पुन्हा मार्गी लावून सर्व रहिवासी नागरिकांना एक प्रकारे न्याय दिलेला आहे. केवळ नागरिकांच्या समस्या हाच त्यांचा मूळ पिंड आहे आणि आपण म्हणतो की जो लढण्याचा बाणा आहे, जी कामाची पद्धत आहे, ती शिवसेना पक्षच आपल्याला शिकू शकतो. शिवसेना हेच त्या प्रकारे माध्यम आहे आणि निशांत नागो पाटील यांनी शिवसेनेच्या माध्यमातून या संघटन कौशल्य त्यांनी आपलं दाखवलेलं आहे. आपले सर्व या एरियातले विभागातले सर्व युवा जी सेना आहे ती श्री निशांत नागो पाटील यांच्या पाठीमागे भक्कम उभी आहे. त्याच्या कार्याची आज ही पोचपावती आहे. आज या ठिकाणी आपण पथदिवे मीटरचा शुभारंभ या ठिकाणी आयोजित केला होता. मोठ्या संख्येने रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स ते विश्वनाथ चौकातले सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या मागे अशीच उपस्थिती आपण भविष्यात देखील लागू उभे राहू. निशांत नागो पाटील यांनी गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या कार्याची पोचपावती अतिशय प्रगल्भपणे समाजापुढे मांडली आहे. नगरपालिका, नगर परिषद, आमदार, खासदार ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशा उच्चप्रभू लोकांमध्ये त्यांची चर्चा आता व्हायला लागलेली आहे. याचं कारण आहे त्यांचा कामाचा धडाका, त्यांच्या कामाची पद्धत. त्यांच्या कामाची पद्धत ही जनमानसात आता आपल्याला दिसू लागली आहे.
आपल्या विभागामध्ये जेव्हा प्रभातकाळी लोक फिरायला यायचे तेव्हा हे पथदिवे बंद होते. महिलांना, वृद्ध लोकांना या ठिकाणी फिरायला भीती वाटायची, चोऱ्या माऱ्या व्हायच्या. हा प्रश्न त्यांनी नगर परिषदेच्या माध्यमातून मार्गी लावला आणि आज आपण बघतोय की प्रचंड प्रमाणात पथदिवे या ठिकाणी लागले आहेत. जणू काही अंबरनाथकरांना कल्याणच्या परिस्थितीचा हा अनुभव व्हायला लागलेला आहे. म्हणजे आपण जणू काय कल्याणमध्ये राहायला आलो काय अशी लोकांना आता आनंद वाटायला लागलेला आहे. इथून पुढच्या काळात त्यांना अजून भरपूर कामं करायची आहेत, पण त्याच्याकरता आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून युवा नेतृत्वाचं मार्गदर्शन, पाठिंबा त्यांना लाभला पाहिजे.